खंबाळे औंधच्या सौ.रेखाताई दुबिले यांना राज्यस्तरीय आदर्श पोलीस पाटील पुरस्कार प्रदान. शिवकमल शैक्षणिक व सामाजिक संस्था, उत्राण, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथे सन 2023 ते 24 मध्ये पुरस्कार वितरण व कार्यगौरव सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये कडेगाव तालुक्यातील खंबाळे औंध गावच्या कर्तव्यदक्ष महिला पोलीस पाटील रेखाताई दुबिले यांना राज्यस्तरीय आदर्श गाव पाटील पुरस्कार एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आबासो चिमणराव पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार महसूल व पोलीस प्रशासनातील आदर्श कामगिरीसाठी दिला जातो. रेखाताई दुबिले यांनी महसूल, पोलीस प्रशासनात व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. त्याची दखल घेऊन या पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली. कडेगाव तालुक्यातील खंबाळे औंध या गावचा कारभार त्यांनी उत्कृष्टरित्या सांभाळला आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याबरोबरच गावाच्या आणि विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे योगदान आहे. यावेळी प्रदीप दुबिले, किरण अतकरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.